देशाचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचं निधन झालं श्वसनाचा त्रास होत असल्यानं त्यांना दिल्लीच्या एम्स रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं वयाच्या ब्याण्णव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला भारताच्या उदार मतवादी धोरणाचे जनक असलेल्या डॉ मनमोहन सिंग यांच्या निधनानंतर जगभर हळहळ व्यक्त केली जाते प्रकृतीच्या कारणास्तव डॉक्टर मनमोहन सिंह हे गेल्या काही वर्षांपासून राजकारणापासून दूर होते आता त्यांचं निधन झालंय एकोणीसशे एक्क्याण्णव साली देश आर्थिक संकटाशी सामना करत असताना त्यावेळेचे अर्थमंत्री मनमोहन सिंह यांनी देशाची बाजारपेठ जगासाठी खुल केली त्यांनी खाजगीकरण उदारीकरण आणि जागतिकीकरणाचा मार्ग अवलंबला आणि देशाची अर्थव्यवस्था रुळावर आणली दोन हजार चार साली ज्यावेळी युपीए सरकारनं बहुमत गाठलं त्यावेळी डॉक्टर मनमोहन सिंह पहिल्यांदा पंतप्रधान बनले दोन हजार आठ साली अमेरिकेतील मंदीमुळे जगभरात मंदी निर्माण झाली पण मनमोहन सिंहांच्या धोरणांमुळे भारताला त्याचा कोणताही फटका बसला नाही त्यानंतर दोन हजार नऊ साली ते दुसऱ्यांदा पंतप्रधान बनले डॉक्टर मनमोहन सिंह यांचा जन्म सव्वीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस ला पाकिस्तानमधील गाह या गावी झाला एकोणीसशे सत्तेचाळीस साली फाळणी दरम्यान विस्थापित होत सिंह कुटुंब त्यानंतर ऑक्सफर्ड विद्यापीठातून अर्थशास्त्रात डॉक्टरेट केले एकोणीसशे सहासष्ट ते एकोणीसशे एकोणसत्तर एकुन या काळात मनमोहन सिंह यांनी संयुक्त राष्ट्रात काम केलं नंतरच्या काळात ते भारत सरकारच्या वाणिज्य मंत्रालयात सल्लागार म्हणून रुजू झाले एकोणीसशे बहात्तर ते एकोणीसशे शहात्तर या काळात भारत सरकारचे मुख्य आर्थिक सल्लागार म्हणून त्यांनी काम केलं एकोणीसशे एकोणीसशे पंच्याऐंशी या काळात त्यांनी रिझर्व बँकेचे गव्हर्नर म्हणून काम केलं एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे सत्त्याऐशी या काळात त्यांनी नियोजन आयोगाचे उपाध्यक्ष म्हणून काम केलं एकोणीसशे एक्याण्णव सालच्या आर्थिक संकट तत्कालीन पंतप्रधान नरसिंह राव यांच्याकडून मनमोहन सिंग यांची अर्थमंत्रीपदी निवड करण्यात आली अर्थमंत्री म्हणून मनमोहन सिंग यांच्या कार्यकाळात अर्थव्यवस्थेचं उदारीकरण करण्यात आलं भारताला आर्थिक संकटातून बाहेर काढण्यात त्यांनी मोठी भूमिका पार पाडली एकोणीसशे शहाण्णव साली मनमोहन सिंह हे राज्यसभेचे विरोधी पक्षनेते होते दोन हजार चार साली युपीए ची सत्ता आल्यानंतर डॉक्टर मनमोहन सिंह यांनी देशाचे तेरावे पंतप्रधान म्हणून शपथ घेतली दोन हजार चार ते दोन हजार चौदा या काळात त्यांनी दोन वेळा पंतप्रधान म्हणून काम केलं एप्रिल दोन हजार चोवीस साली त्यांनी राज्यसभेतून निवृत्ती घेतली मात्र त्यांच्या अनेक निर्णयांचे दाखले आजही दिले जातात त्यांच्या निधनानं जगभर हळहळ व्यक्त केली जाते